कळत नाही मला.
आता काय आम्हाला, आम्ही कधी असं फोनच करत नव्हतो म्हणजे व्हायरल हो.
नाही, पण आम्हाला तुमचं लय कौतुक वाटतंय हो.
ऐका ना, आम्ही साहेब, आम्ही
आम्ही तुमचा फोन नंबर घेतला ना, आम्हाला किती भारी वाटायला लागले. आम्ही काय सामान्य गोष्टीत आमच्या, पण आम्हाला भारी वाटायला हो.
मी रोज कमीत कमी 300 ते 500 फोन करतो.
हो, तुमचं रोज व्हिडिओ बघतोय, व्हायरल बघतोय मी सगळं, पण तुम्ही असल्या परिस्थितीत धोका देत नाहीत.
पण
अंधारात काम असतात आपली, पण ही लोक व्हायरल अंधारात उजेडात काम करतात हो.
मग मी कधीच असं व्हायरल केलं नाही. ते रोज इथं बसायचं कोणी पण, मी काम करताना 300 ते 500 फोन होत्यात. <clears throat> Ration card असेल, नळाला पाणी आला असेल, हां.
तुमच्या अंधार पण असतात हो, पण लोक कसं असते, टाकली मूड लागायची तुमचं अंधारात काम असते ती, पण हे लोकांना कळत नाही.
आता म्हणून म्हणलं नळाला पाणी आलं नाही, कचरा कुंडीची गाडी आली नाही, कोणाचं ॲडमिशनचा विषय आहे, कोणाचं दवाखान्याच्या बिलाचं कमी करण्याचा विषय आहे, महात्मा ज्योतिराव फुले योजनेतनं काही जणांचं काम करून देतो, आयुष्यमानमधनं करून देतो, काही विश्वकर्मामधनं प्रकरणं करून देतो.
अहो तुमचं तुमच्या लोकांचं आहे का, आपण छत्रपती ऐका की.
नाही नाही, ऐका ना, आता विश्वकर्मामधनं काय प्रकरणं करून देतो, मुद्रामधनं प्रकरणं करून देतो, DCCतनं करून देतो, अण्णासाहेब पाटील महामंडळातनं प्रकरणं करून देतो, मराठा समाजाचे दाखले काढून दिले कुणबीचे सगळे, बाकी आता 10% आरक्षणाचे दाखले काढून दिले, 17,000 दाखले पहिले पण काढून दिले होते.
मला तुमचं इतकं भारी वाटलं का नाही. नाही तरी भाऊ, नाही तरी भाऊ.
आता मग
आता पहिला अनुभव आहे तुमचा भाऊ माझा.
हां,
मी मुद्दा म्हणून तुम्हाला जाणून बुजून फोन लावलाय.
नाही नाही, म्हणूनच आता मला पण आनंद वाटायला लागला.
म्हणलं काय होते बघा म्हणलं.
आता कसं आहे काम, आता आम्ही 2,500 कोटीचा निधी आणून काम केलं. तुमच्या इकडला ते बाबा 1 कोटी रुपयाचा सुद्धा निधी आणला नाही तर त्या फोनवरच व्हायरल व्हायला लागलाय.
नाही भाऊ, तुम्हाला चॅलेंज नाही हो. नाही नाही, उद्या पण आम्ही खंबीरपणे ताईच्या मागे आहे.
आता त्या वावटळीत ती कचरा कसा उडतोय भर, तसलं त्याचं काम चालू झालंय.
अहो तुमच्या भाऊ, तुमच्यासारखा भाऊ जर आत्याच्या मागात आम्ही 100% आमचं घरबार तुमच्या मागे आहे.
होय की राव, मी नवीन 9 सबस्टेशन केले, 500 ट्रान्सफॉर्मर बसवले इथं. आणखीन मी 909 सबस्टेशनची क्षमता वाढवायला लागलो, 4 नवीन सबस्टेशन करायला लागलो.
अहो
आत्ता आणखीन 4 सबस्टेशन करून दिले. आमची तर आत्ता जर माणूस आला तर त्याला संध्याकाळपर्यंत DP देतो आम्ही बदलून.
मला बार्शी तालुक्यात चॅलेंज नाही भाऊ, तरी बी आम्ही इथं आम्ही मुद्दा म्हणून तरीकडून फोन लावला तुम्हाला. मग काय करता म्हणलं, परत दिवशी घेतला तुम्ही सगळं बी.
होय होय की माझ्या 19पासनं आमदार झाल्यापासनं मी 422 कोटी रुपयाचा शेतकऱ्याला ती मदतीचा विषय, अतिवृष्टी, पीक विमा, नुकसान भरपाई 422 कोटी मंजूर केले. त्यातले आता फक्त 62 कोटी रुपये द्यायचे राहिलेत. सगळे पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाठवलेत.
भाऊ तुमचा कॉल बाय माझ्या रेकॉर्डिंग होत आहे, मी तुम्हाला फेसबुकवर व्हॉट्सअप करतो.
हा,
फेसबुकवर व्हायरल करतो तुमचा कॉल मी.
काय झालं?
फेसबुकवर व्हायरल करतो तुमचा रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
अरे बापरे, रेकॉर्डिंग आहे काय?
मग मला इतकं नवल वाटतं तुमचं कौतुक वाटायला यार.
मी आता ही पहिला माझ्या आयुष्यातला पहिला फोन रेकॉर्डिंग होईल बघा.
मुद्दाम मी मुद्दाम तुमचा फोन लावलाय, मला काय होतंय बघू तुम्ही.
आता मला तर काय असला नाद नव्हता, आता तुम्हीच नाद लावा लागला मला तर.
नाही मग कमीत कमी जनतेजवळ बोलायची गरज आहे, आपलं काम जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
रेकॉर्डिंग लावा तर लावा.
हे लोक नुसतं जॅक आणि टायमी देऊन लोकांच्या परत कौतुक करतात आणि तुम्ही एवढं केलं, तुमचं काम नाही का कौतुक करायचं आपल्या लोकांचं तुमचं?
तुम्ही 700 कोटीचं आमचं पाण्याचं काम केलं. आमच्या शेती 12,500 हेक्टर आमची जमीन भिजणार आहे एका वर्षाच्या आत. 37 साठवण तलाव आणली, 35 साठवण तलावाची कामं चालू झाली. काय साठवण तलावामध्ये पाणी साचलं आमच्या. आमच्या नगरपालिकेला एका टोल्यात 296 कोटीची योजना आली, तिचं काम चालू आहे. रस्ते येऊन बघा आमचे चकाचक कसले ते.
खासदार आमदार असाल तर राजभाऊ सारखा तुम्हाला चॅलेंज नाही. त्या दिवशी तुम्हाला अभिमान पाहुणा शिरता तुमच्या मी होतो ना त्यांचं पहिला.
तुम्ही ऐका ना, तुम्ही रस्त्याच्यावर एक चक्कर मारून जावा बार्शीतल्या, कसे रस्ते दिसतात बघा तुम्ही.
अहो, माझी तिकडून बाकी आम्ही येतो, एक नंबर रस्ते सगळं तुमच्याकडे.
या या या, बघून जावा, बघून जावा सगळं. हां, चाल चाल, हां, हो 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 हो, ठीक.
चॅलेंज नाही भाऊ. भाऊ, तुमचा आभार आहे. ठेवू का?